Hi friends, welcome to My Dvija. मी काय खाल्ल्याने बाळाला त्रास होऊ शकतो? माझ्या खाल्ल्याचा ॲक्च्युली बाळावरती काही परिणाम होतो का? मी जर काही वेगळं खाल्लं तर बाळाला मुर्शीत झाली, बाळाला लूज मोशनच झाले, बाळाला पॉटीच होत नाहीये, किंवा मी काहीतरी खाल्ल्यामुळेच माझं बाळ संध्याकाळी रडतंय, मी काहीतरी खाल्ल्यामुळेच बाळाला खूप जास्त गॅसेस झाले. किती काही प्रश्न असे येतात ना ज्याला लिटरली वाटतं की इधर ही उशी मी माझ्या डोक्यावर मारावी किंवा डोकं या उशीवर मारावं, कारण ते खूप जास्त कन्फ्युजिंग होतंय. चला, तुमच्या या सगळ्या कन्फ्युजन्सला या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये दूर करून टाकूयात. पहिली आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, आईच्या खाण्याने दुधावरती काही परिणाम होतो का? The answer is आईच्या खाण्याने दूध बनतं. आपण जे काही खातोय इथून तोंडातून त्यातमध्ये जातं, पोटात डायजेस्ट होतं, त्याचं न्यूट्रियंट ॲब्झॉर्ब होतं प्रॉपरली आणि ते सगळं मिळून मिसळून ब्रेस्टमध्ये एक स्पेसिफिक मेकॅनिझम होतं जिथे ते दूध बनलं जातं. त्यामुळे तुम्ही खाल्लेलं डायरेक्टली ब्रेस्टमध्ये जायचा काहीच स्कोप नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही खाल्लेलं अन्न न पचता डायरेक्ट ब्रेस्ट मिल्कमध्ये जाऊच शकत नाही, म्हणून ते खाणं प्रॉपरली पचवून न्यूट्रिएंट ॲब्झॉर्ब होणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून पहिली आणि महत्त्वाची गोष्ट डोक्यातून क्लिअर करून टाका, तुम्ही काही खावा नाही तर काही नका खाऊ, ते डायरेक्टली ब्रेस्ट मिल्कमध्ये ॲड होत नाही. म्हणजे काही काही एक्झाम्पल, काही जण म्हणतात तू खूप पांढऱ्या पांढऱ्या गोष्टी खा म्हणजे पांढरं पांढरं दूध निघेल, काही संबंध नाही. तू खूप जास्त दूध पी म्हणजे खूप जास्त दूध निघेल, काहीही संबंध नाही. तू खूप जास्त कुचकरून, डाळीत कुचकरून किंवा मेथी आणि मुगाची डाळीमध्ये भाकरी कुचकरून असं कुचकरून कुचकरून बारीक करून खा म्हणजे पातळ पातळ दूध येईल, काहीच संबंध नाही. तू फळं खाऊ नको त्यांनी बाळाला सर्दी ट्रान्सफर होईल, काहीच संबंध नाही. तू केळ खाल्लं म्हणजे बाळाला सर्दी होईल, काहीच संबंध नाही. तू एखादी गोष्ट थोडीशी कमी चावून खाल्ली तर त्याच्यामुळे बाळाला लूज मोशन आणि मुडशी होईल, काहीच संबंध नाही. म्हणून दूध हे डायरेक्टली ब्रेस्ट मिल्कमध्ये ॲड होत नाही किंवा तुम्ही जे काही जेवताय ते डायरेक्टली ब्रेस्ट मिल्क बनवत नाही, ते इनडायरेक्टली बनवतं, म्हणून त्याचा डायरेक्टली कोणताही संबंध नाही. म्हणून प्लीज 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 या गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. आता म्हणूयात की मग श्रेया, आईच्या खाण्यापिण्याचं एक्झॅक्टली काय असं होऊ शकतो? पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, आई जे काही खातीये त्याच्यावरती डिपेंड करतं का की तिचं दूध किती वाढणार आहे? म्हणजे काल आपल्याकडे कन्सल्टेशन एक लेडीज होती, तिचा तिसरा महिना चालू आहे डिलिव्हरी नंतरचा, आणि ती तिसऱ्या महिन्यापर्यंत म्हणजे बाळ तीन महिन्याचं होईपर्यंत अजूनही पण हळीवाची खीर, भाकरी, मेथीची भाजी कुचकरून खाणं हेच सगळं खातीये. मी म्हणलं हेच सगळं का खातीये? तर ती म्हणली की तिला कोणीतरी सांगितलं की तू हे सगळं खाल्लं नाही तर इमिजिएटली दूध बंद होऊन जाईल. पण ह्या तीन महिन्यात तिचं वजन जवळजवळ नऊ किलोनी वाढलंय. ह्याची जबाबदारी कोण घेणार? म्हणून पहिली आणि महत्त्वाची गोष्ट की आपल्याकडे बाळंतिणीला पहिल्या सव्वा महिन्यात जे काही खायला देतात ते सगळं उष्णतेवालं असतं, त्यांनी दूध वाढायला मदत होते. पण असं नाही आहे की ज्यांनी खाल्लं पिल्लंच नाही. म्हणजे आपल्या अवतीभोवती जर आपण कन्स्ट्रक्शन साईट बघितली जिथे गरोदर बायका मग लिटरली आपल्याला डाऊट आहे की त्यांना दोन वेळचं जेवण तरी मिळतंय की नाही, किंवा ते जे खात आहेत ते ॲक्च्युली कोणाचं घरचं उरलेलं आहे का त्यांनी फ्रेश बनवून खाल्लं. प्रोटीन द्या, ड्रायफ्रूट द्या, याच्यापैकी काय त्यांना मिळतं आपल्याला माहिती तरी आहे का? काही मिळत नाही.
बाळं जन्माला येतात, व्यवस्थित जन्माला येतात, व्यवस्थित मोठी होतात, काही प्रॉब्लेम होत नाही त्यांना. म्हणजे काय थोडक्यात, जर तुम्ही व्यवस्थित खाताय तर बाळाला ब्रेस्ट मिल्क तुम्ही व्यवस्थित खाण्यातून मिळून जातं. तर तुम्ही व्यवस्थित खात नाही आहे तर बाळ तुमच्या बॉडीला वीक करतं, म्हणजे तुमच्या हाडातून काढेल, तुमच्या दातातून काढेल, तर बाळ तर व्यवस्थित मोठं होईल. म्हणून तुम्ही व्यवस्थित का खाल्लं पाहिजे? First of all, what is व्यवस्थित खाणं? व्यवस्थित खाणं म्हणजे चपाती, भाजी, वरण, भात, सॅलड्स, बेसिकली आपण ज्याला म्हणतो न्यूट्रिशनली हेल्दी फूड. दिवसाला दोन ते तीन लिटरच्या आसपास पाणी, दिवसाला ॲटलिस्ट दोन फ्रूट्स, हे तुम्ही खाल्लंच पाहिजे. आणि ज्याला कोणीही रिमाइंडर द्यायची गरज नाही किंवा दुसरी गोष्ट कोणीही ऑब्जेक्शन घ्यायची पण गरज नाही. पण या हेल्दी फूडमुळे काय होतं, त्या फूडच्या न्यूट्रिएंट्समधून ब्रेस्ट मिल्क तयार होईल आणि ते ब्रेस्ट मिल्क तयार करताना तुमची हाडं वीक होणार नाही, तुमचे दात वीक होणार नाही, तुम्हाला पाठदुखी लागणार नाही आणि आईची हेल्थ कॉम्प्रोमाइज करून बाळासाठी दूध तयार होणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुम्ही खूप दूध पिल्याने किंवा तुम्ही खूप पातळ खाल्ल्याने दूध निघतं का? काहीच संबंध नाही. तुम्ही कोणत्याही रंगाचं काहीही खावा, फक्त चावून प्रॉपरली खावा, तुमचं ब्रेस्ट मिल्क हे पांढरंच निघणार आहे आणि ते लिक्विडच निघणार आहे. पण खूप सारे मदर्स असे असतात की ज्यांना ते लिक्विड लिक्विड कुचकरून खाल्ल्यामुळे खाल्ल्याचं फिलिंगच येत नाही. दुसरी गोष्ट, ते लिक्विड लिक्विड कुचकरून खाल्ल्यामुळे गरजेपेक्षा जास्त खाल्लं जातं. तिसरी गोष्ट, ते कुचकरून देताना लोक त्याच्यात खूप सारं तूप टाकतात जे अननेसरी कोलेस्ट्रॉल आणि वेट गेन करणार आहे, ज्याचा काहीच संबंध नाही. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की पांढरं खाऊन पांढरं दूध, लिक्विड खाऊन लिक्विड दूध, असं काहीच कनेक्शन नाही. तिसरा महत्त्वाचा मिथ, जर तुम्ही खूप जास्त पाणी पिलं तर तुमचं ब्रेस्ट मिल्क पातळ होऊन जातं. अरे बापरे, ब्रेस्ट मिल्क हे पातळच असतं. ब्रेस्ट मिल्कचं कॉम्बिनेशन आहे ऐंशी टक्के वॉटर आणि ट्वेंटी पर्सेंट फूड, हे असंच कॉम्बिनेशन बनलेलं आहे. तर तुमच्या जास्त पिण्याने बदलत नाही. पण प्रत्येक वेळेस ब्रेस्ट मिल्क बाळाला पाजताना तुम्ही त्याच्यात ऐंशी टक्के स्वतःच्या बॉडीतलं वॉटर ॲड करताय. अनलेस तुम्ही ते वॉटर रिप्लेस नाही केलं तर तुमची बॉडी डिहायड्रेशनमध्ये जाऊ शकते. म्हणून तुम्हाला त्या गोष्टीची खूप जास्त कॉन्शियसली फोकस राहून लक्ष देणं खूप जास्त महत्त्वाचं आहे की तुम्ही दोन ते तीन लिटरच्या आसपास पाणी प्या, हे महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी. नाही श्रेया, ते गरम पाणी नाही पिलं ना तर बाळाला सर्दी खोकला होईल आणि माझ्या बॉडीत सूज यायला सुरुवात होईल. काहीच संबंध नाही, काहीच संबंध नाही. तुम्ही आरामात गरम करून गार केलेलं पाणी पिऊ शकतात किंवा तुम्ही फिल्टरचं पाणी पिऊ शकता. पूर्वीच्या काळात विहिरीतलं, तलावातलं, साठवण्यातलं किंवा हँडपंपमधलं पाणी दिलं जायचं, ज्याच्यामध्ये काही मायक्रोबियल ग्रोथ असू शकते आणि ती बाळापर्यंत पोहोचणं हे टाळण्यासाठी किंवा आईला काही इन्फेक्शन होऊ नये म्हणून उकळून गार केलेलं पाणी द्यायची पद्धत होती. आणि तसंही आयुर्वेदाप्रमाणे उकळून गार केलेलं पाणी हे पचायला हलकं असतं. म्हणून जर एखाद्या आईला कॉन्स्टिपेशनचा त्रास होत त्रास होत असेल किंवा लूज मोशन होत असतील तर त्याला मदत होते. पण किती दिवस, पाच दिवस, सहा दिवस, त्याच्यानंतर ती बाई नॉर्मलला येते ना, त्याच्या पलीकडे काय सगळं करायचं. नेक्स्ट अतिशय महत्त्वाची गोष्ट, तू पालक खाल्ल्यामुळे बाळाला मुडशी झाली, तू अवळी खाल्ल्यामुळे बाळाला त्रास झाला, असं काही नसतं.
बाळाला मुडशीही होते. बाळाची डायजेस्टिव्ह सिस्टीम ही पूर्णतः मॅच्युअर्ड व्हायला टोटल सहा महिने ते एक वर्ष लागू शकतो. म्हणून फेसवाली potty, loose potty, thick potty, green थ्रेडवाली potty हे सगळं नॉर्मल आहे. प्लीज प्रत्येक गोष्ट, इनफॅक्ट मी नेहमीच लोकांना सांगते की माझ्या सासूसारखा अप्रोच घ्या. माझी सासू म्हणायची, काय ते बाळाला व्हायचं ते होऊन जाऊ दे, पण तू आपलं सगळं खा, बाळाला कळलं पाहिजे माझी आई सगळं खाते. हे खूप जास्त महत्त्वाचं. शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट जी लोकांना वाटते की आईच्या खाण्यामुळेच बाळाला गॅसेस होतात, इथे काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मम्मा लोक, टू मच दूध किंवा दुधाचे पदार्थ, अशी कोणतीही गोष्ट जी जमिनीच्या आतमध्ये उगवते ती जर तुम्ही कच्ची खाल्ली, किंवा तिसरी गोष्ट अशी कोणतीही गोष्ट जी खाल्ल्याने तुम्हाला गॅसेस होतात, म्हणजे राजमा, छोले, चना, जर यापैकी काही खाल्ल्याने तुम्हाला त्रास होतो ना, तर त्या गोष्टी टाळा. सो आयडियली आपण म्हणतो कॉलिक प्रोडक्शन, जर आईच्या बॉडीत जास्त कॉलिक प्रोडक्शन झालं तर colic is basically few gases, काही तुम्ही पास करता आणि काही पोटाच्या आतमध्ये फिरतात, ज्याला वात फिरणं किंवा गॅसेस फिरणं असं पण म्हणतात. जर तुमच्या बॉडीत ते पचवताना ते गॅसेस रिलीज झाले तर ते बाळापर्यंत ट्रान्सफर होऊ शकतात, कारण तुमच्याच न्यूट्रिएंटमधून ते दूध बनतंय, त्यामुळे त्या दुधात पण ते न्यूट्रिएंट असू शकतात. बाळ ते दूध पचवताना तसेच गॅसेस रिलीज करू शकतो, म्हणून बाळाला गॅसेस होऊ शकतात. म्हणून जर बाळाला गॅसेस होत असतील तर तुमची खाण्यापिण्याच्या पद्धती नक्कीच बदला, पण कोणत्याही मिथला कॅरी करू नका. जर तुम्ही गरोदर असाल किंवा तुम्ही नवीन नवीन आई झाले असाल तर आमच्याकडे तुम्ही पिल्लू प्लॅन करण्यापासून पिल्लू सात वर्षाचं होईपर्यंत खूप सारे कोर्सेस, खूप सारे प्रोडक्ट्स, खूप सारे फिटनेस, तुमचा वेट लॉस, सगळे क्लासेस आहेत. किंवा तुम्हाला माझ्याशी पर्सनली बोलायचं असेल तर त्याचा पण स्कोप आहे. व्हिजिट करा W W W dot My Dvija, consultation section, shop section आणि courses section. Thank you so much all of you. Have a great time. Take care. Bye.